नमस्कार, मी अनिल. आज आपण पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी एक नवीन जी आर आलेलं आहे. त्या जी आरमध्ये त्यांनी सांगितलं की ई के वाय सी आपल्याला आता करावं लागणार आहे, जे आधार ऑथेंटिफिकेशन म्हणू आपण त्याला. ठीक आहे. याच्याविषयी एक नवीन जी आर आलेला, या जी आरविषयी आपण माहिती घेऊया. तसं जर पाहिला हा जी आर खूप मोठा आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही तिथं डाउनलोड करून पूर्ण व्यवस्थित वाचू शकता. मी तर तुम्हाला फक्त थोडंसं शॉर्टकटमध्ये महत्त्व महत्त्वाचे पॉईंट सांगतो. जसं की याच्यामध्ये सुरुवातीला सांगितलं, इथं पाहिलं तुम्ही जी आरचं जर नाव जर पाहिलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिला पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्यास मान्यता देण्यात आ येण्या येण्या म्हणजे येण्यासाठी हा जी आर दिलेला आहे. जी आर जर पाहिला हा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. ठीक आहे. समोर याच्यामध्ये प्रस्तावना त्यांनी सांगितली आपल्याला. तसा जी आर खूप मोठा, मी परत सांगत आहे, मी जी आर एकदम शॉर्टकटमध्ये वाचत आहे. जे महत्त्वाच्या गोष्टी तेच तुम्हाला मी इथं सांगत आहे. जसे मी इथं येलो कलरमध्ये हायलाईट केलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेले व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाणे प्रमाण करेल. म्हणजे सरळ सरळ आपल्याला ओ टी पी बेस आधारचं ऑथेंटिफिकेशन करायचं आहे. के वाय सी करतो त्याला आपण के वाय सी म्हणतो, याच्या आधी आपण केलेले तसंच के वाय सी करायचं आहे. समोर यांनी सांगितलं की मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतल्यानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची ई के वाय सी करायची. हे म्हणते दरवर्षी करायची. कोण्या महिन्यात? जून महिन्यात. आता या वर्षी जून महिना गेलेला आहे. याच्याविषयी त्यांनी समोर सांगितलेलं आहे की या सांगतो समोर वाचून, हे कुठं करायचं मग ती के वाय सी, जे योजनेचं जे पेज आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं तुम्ही बघू शकता. या वेब पेजवर ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देतील यू ए डी आय आहे की नाही, त्याच्याविषयी त्यांनी माहिती सांगितलेली आहे. जसं की इथं लिंक पण त्यांनी सांगितलेली आपल्याला, ही स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. याचा एक फ्लो चार्ट पण आहे, तो फ्लो चार्ट पण तुम्हाला खाली सांगतो मी तुम्हाला. हां, जसं की यावर्षी सांगितलं बघा, चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे तशी जर पाहिली आजच्या हा जी आर जर पाहिला हा अठरा तारखेला आहे, अठरा सप्टेंबर, म्हणजे दोन महिने जर पाहिले आपण अठरा नोव्हेंबरच्या अगोदर आपल्याला ही के वाय सी करायची. आत्तापर्यंत तो जे यांनी जसं सांगितलं की ई के वाय सीचा आम्ही एक नवीन त्याच्यामध्ये ऑप्शन देऊ, तसा ऑप्शन तर आत्तापर्यंत आलेला नाही आहे.
ठीक आहे. जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीमध्ये हे करायचं आपल्याला, दरवर्षी करायचं. पण सध्या हे आपल्याला या वर्षीमध्ये जून महिना गेलेला आहे. हा Gr. आत्ताशी आला सप्टेंबर महिन्यामध्ये, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. अठरा नोव्हेंबरपर्यंत आपल्याला चान्स आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये फ्लो चार्ट सांगितला कसा करायचा, तुम्ही स्वतः पण करू शकता. आणि पूर्ण इथं माहिती सांगितली कसं काय करायचं. तुम्ही इथे व्यवस्थित वाचू शकता. झालेली आहे ते दाखवणार, नाही झालेली ते पण दाखवणार. तर तुम्हाला जर नाही समजलं तर तुम्ही मला मॅसेज करू शकता. तुमचा आधार नंबर, तुमचा मोबाईल नंबर जे काय असेल, तुम्ही मला ओ टी पी सांगितल्यानंतर मी पण तुमचं व्हेरिफिकेशन करून देईल. एकदम सोपी प्रोसेस आहे, जास्त काय अवघड नाही आहे. ठीक आहे. पूर्ण माहिती सांगितली. यामध्ये एक स्वयं घोषणापत्र पण दिले यांनी, आहे की नाही. तसंच जात प्रवर्ग नि पर्याय हा आपण निवडायचा आहे. आपली जी कोणती जात असणार त्या जातीचा पर्याय असणार, त्याच्यानुसार आपण निवडायचं आहे. आणि आणखी एक डिक्लेरेशन पण सांगितलं की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. याचं होय नाही आपल्याला ते स्पष्ट करायचं. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे हे पण आपल्याला सांगायचं आहे. तिथं काही क्लिक बॉक्स असणार आहे, ते आपल्याला तिथं क्लिक करून ते सबमिट करायचं आहे. सगळं सबमिट केल्यानंतर आपल्याला खाली असं एक मॅसेज येईल, म्हणते सक्सेस, तुमची ई के वाय सी पड पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा मॅसेज येईल. पण आत्तापर्यंत ते जे जसं म्हणतात की ई के वाय सीचा आम्ही जसं याच्यामध्ये असा ई बॅनर देणार, ते आणखी पर्याय चालू झालेला नाही आहे. या दोन चार दिवसामध्ये, एका हप्त्यामध्ये जेव्हा चालू होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल आणि एखादं कसं करायचं ते पण सांगेल. तुम्हाला जर करता आलं तर ठीक आहे, नाही करता आलं तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला तुमचे डिटेल पाठवून मी पण तुम्हाला ते करून देईल. ठीक आहे. याच्याविषयी जर पूर्ण जर काय आणखी माहिती आली मी तुम्हाला तशी सांगेल. आत्तापर्यंत तसा ऑप्शन चालू झालेला नाही, विनाकारण पॅनिक होऊ नका. असं वाटेल की आपल्याला की आता नक्की लगेच कर, लगेच नाही, आणखी जेव्हा चालू होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल. तसं पण आपल्याला अठरा नोव्हेंबर म्हणजे अठरा अकरा या तारखेपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ते करायचं आहे. ठीक आहे.